पाटील साहेबांना सुद्धा आपण सन्मानपूर्वक वर घ्यावं. सर्वजण मागे सरकून बसा थोडं. सर्वांना विनंती आहे, आता जिथं आहे तिथंच थांबा सर्व. बेग साहेबांना येऊन द्या, आमदार बेग साहेबांना सुद्धा येऊ द्या. धीरज साहेबांना वरती घे थोडं, घ्या द्या साहेब हात द्या. आमदार बेग साहेबांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ते सुद्धा या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहेत. सर्वांनी कृपया शांतता ठेवा. दोन मिनिटातच बच्चूभाऊ संबोधित करणार आहे. तुम्ही जे कार्यकर्ते उभे आहे ना ते मागं सरकून बसा. हनुमत खेड्यावाले तुम्ही बसा पहिले, हनुमत खेड्यावाले मागं. गणेश भाऊ खाली बसवा, खाली बसवा त्यांना. आपल्या माय भगिनी समोर बसल्या, तुम्ही तिथं लोटलाट करून राहिले आहे, हे बरोबर नाही आहे. आता या मंचावर कृपया कोणीही गडबड करणार नाही. सन्माननीय सर्व या भागातील नेते मंडळींनी, सर्व संघटनांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी बच्चू भाऊंच्या या पायदळ यात्रेला सहयोग केला आहे. परंतु जेवढ्यांनी मदत केली तेवढ्यांना या स्टेजवर घेणं शक्य नाही आणि म्हणून तुम्ही जिथे उभे असाल तिथंच उभे राहा. मी सर्वांची माफी मागतो की या स्टेजवर मी तुम्हाला घेऊ शकत नाही, परंतु आपल्याला त्याही पेक्षा महत्वाचं आज बच्चू भाऊ आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे, ते आपल्याला ऐकायचं आहे. या स्टेजच्या समोरून सरकार फीडबॅक आहे इथं कार्यकर्ते सर्व सरकार आहे, सरकार समोरून, सरकार समोरून, सरकार समोरून बाजूला व्हा दादा, चला बाजूला व्हा. चला. सर्वांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं आता धीरज, ज्या पद्धतीनं तुम्ही आठ दिवस आता सहकार्य केलं, सत्यपाल महाराज सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. हे इकडे नाही ना.
सर्वांना विनंती आहे, बसून जा, खाली बसा. तुम्ही जिथं असाल तिथं खाली बसा आणि मागं सरकून बसा. खूप जागा आहे मागं, तिकडे मागं सरकून जा. दत्ताभाऊ मागं करा त्यांना. अरे तुम्ही खाली बसा ना, बसा खाली, बसा लवकर, चला बसा खाली, खाली बस रवी, बसा खाली लवकर. इकडले हटा बाजून, तू बस पहिले खाली. हा, थोडं थोडं मागं सरका, मागं सरकून बसा. सर्वांनी सहकार्य करा. आणि जे लोक मागे असतील ते कृपया आता समोर या. जे मागे उभे असतील ते आणि समोर उभे आले असतील त्यांनी मागे सरकून बसा थोडस. आता या पायदळ यात्रेच्या समारोप सभेला सुरुवात होत आहे. आता जास्त वेळ न घेता सर्वांनी शांत राहा. जास्त वेळ न घेता सप्त खंजेरी वादक आमचे सर्वांचे मार्गदर्शक सत्यपाल महाराज यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
आदरणीय वंदनीय बच्चू भाऊ कडू, माजी राज्यमंत्री, आज भाऊ आपल्याकरता आपण लोकांसहित सर्व पदयात्रेकरी मंडळी, माझ्या माय मावल्या, आपल्या बच्चू भाऊसाठी आपण लोक केवढी मोठी गर्दी जमा झाली. अरे आपण आपण नेहमी म्हणतो, जिन्हें शक हो वो करे खुदा वो की तलाश, जिन्हें शक है वो करे खुदा की तलाश, हम तो इंसान को दुनिया का खुदा समझते हैं. या शेतकऱ्याकरता आपल्या भरोशावर हे निवडून जातात आणि निवडून गेले की आपला कोणीच विचार नाही करत. बच्चू भाऊ मंत्री, एक मिनिट, बच्चू भाऊ आगे बोलो हैच, काही म्हणण्याचं कामच नाही, तुम्ही साथ में है. बाबू बच्चू भाऊ मंत्री असतानाही तळमळीनं मांडत होते की माझ्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा. जरा एक वेळा आवाज द्या, सात बारा कोरा, सात बारा कोरा. अरे ये तो सिर्फ झाकी है. पहिला झाला आमरण उपोषण, हे दुसरी आहे पदयात्रा, तिसरा खतराच होईल, लक्षात घ्या.
माझी प्रार्थना आहे, अरे सत्या असत्याची मन केले बाई, जरा सरकारनं एवढे मोठे लोक पाहून घ्या. हा लोकांचा आवाज आहे. बच्चू भाऊ लोकांचे लोकनेता आहे. आज आदरणीय माजी मुख्यमंत्री आर आर पाटील त्यांचे चिरंजीव तासगाव वरून आलेले आहेत. भाऊ टाळ्या वाजवा. येथे पाहिजे जातीचे येरा गबाळ्याचे. एवढ्या मोठ्या मातीमध्ये खाली बसलात आपण, म्हणून मी बच्चू भाऊंना आपलं सहकार्य तुमच्या उपस्थितीत पाहिजे, कारण पशु पक्षी कितके किती बघ मेळ करून राहती. अरे वानर सेना एकत्रित आली, आपण तर शेतकरी आहोत. अरे हे करोडो रुपये खाऊनी हे निर्दोष आणि माझा शेतकरी आत्महत्या करून मरत, म्हणून आत्महत्या करून मरू नका. बच्चू भाऊन आपला आवाज उचलला. आता सात बारा कोरा केल्याशिवाय आम्ही चुपचाप बसणार नाही. बच्चू भाऊ आगे बढो. आम्ही सप्त खंजेरी वादक संघ, संदीपपाल, रामपाल, पंकजपाल, उदयपाल, तुषार सूर्यवंशी असे रवी दादा मानव असे आम्ही पन्नास पाल आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर फिरून हा विचार मांडू. बच्चू भाऊ आगे बढो. उदंड आयुष्य लाभो आपल्या देवाला, कारण आम्ही मंदिरातला देव पाहिला नाही. आपला शेतकऱ्याचा हजारो रक्ताच्या बाटल्या देणारा बच्चू भाऊ पाहिले आपण. म्हणून मी पुन्हा बच्चू भाऊंना, पाहुणे भरपूर आहेत, माझं तुम्ही अडीच तास कीर्तन ऐकलं सर्वांचं गजानन बाबाच्या मंदिरात, मी धन्यवाद देतो भाऊंना. पुन्हा हा घ्या संचालन करणारे दादा, तब्येत चांगली आहे यायची, आमची कधी होईल.
अतिशय चांगलं मार्गदर्शन सत्यपाल महाराजांनी केलं आहे. सर्वांनी पुन्हा एकदा महाराजांसाठी टाळ्या वाजवाव्या. आणि यानंतर बिपिन चौधरी जिल्हा प्रमुख यवतमाळ यांना विनंती करतो की त्यांनी रोहित जी पाटील यांचं स्वागत करावं.
आजच्या या सातबारा कोरा व्हावा ही मागणी घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी बांधव गेले अनेक दिवस चाललेल्या या पदयात्रेचा समारोप आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा पार पडते ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय बेग साहेब, आदरणीय महाराज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव, आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून, तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे. आज ज्यावेळेस मी या ठिकाणी येतोय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या भावना घेऊन येतोय. ही यात्रा, ही मागणी, या अपेक्षांचं ओझं आम्ही फक्त बच्चू भाऊंच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही. बच्चू भाऊ, या मागण्यांचं ओझं फक्त तुमच्या खांद्यावरती न टाकता तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्याही खांद्यावरती आम्ही हे घ्यायला तयार आहे. आज आम्ही सगळीकडे येतोय. महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये गेलं तर तूर उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी कोणी समाधानी आहे असं मला वाटत नाही. आज मी सुद्धा माझ्या वडिलांकडे ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस एका सर्वसामान्य शेतातल्या कुटुंबातनं ते बाहेर आलेले आहेत.
बच्चू भाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अवघं तेवीस वर्ष वय असावं माझ्या वडिलांचं, व्यसनाच्या आहारी जाऊन आमचे आजोबा वारले. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या आजीनं आणि माझ्या वडिलांना फक्त शेतीच्या जीवावरती त्या काळामध्ये पन्नास हजार रुपयांचं कर्ज फेडलं होतं. काबड कष्ट करावं लागतं. गावगाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं आयुष्य कसं असतं हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही बघितलेलं आहे. आणि आज गावगाड्यामध्ये फिरताना आम्ही खाली जाऊन बघतोय, शाळेची फी भरायला पैसे नाही, कॉलेजची फी भरायला पैसे नाही. एखादी सरकारची योजना व्हावी मग आमची फी भरली जावी ही अपेक्षा. आपली पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घातली तर चांगली शिकतील ही भाबडी अपेक्षा शेतकऱ्याची असते. बच्चू भाऊ, ज्या शाळेमध्ये शेतकऱ्याची पोरं शिकतात त्या गावगाड्यातल्या शाळांची आज अवस्था काय आहे? आम्ही मागणी करतोय शेतकऱ्याचं कर्जमाफ व्हावं, त्याला कारणच हे आहे की आम्हाला सुखासमाधानाचं आयुष्य जगता येत नाही. जे आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय, ते आयुष्य जगण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही? पण ते आयुष्य जगण्याचा अधिकार शासनाच्या धोरणांमधून बघायला मिळत नाही. मी आज या ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणाहून मला फोन आले. काही लोकांनी मला बच्चूभाऊ थांबवण्याचा प्रयत्न केला की बच्चूभाऊ देखील मंत्री होते, त्या काळात त्यांनी काय केलं असा सवाल मला त्यांनी केला. मी त्यांना सांगितलं, पंजाबच्या सीमेवरती तिथला शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती येऊन आंदोलन करत होता, त्यावेळेस हातामध्ये मंत्रीपद होतं. संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबरोबर आंदोलनामध्ये मिसळला त्या मंत्र्याचं नाव बच्चूभाऊ कडू होतं. ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे, ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे, त्या माणसाच्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर घाम गळावा लागला, रक्त सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे. आज आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे, उद्याचा संघर्ष आपल्या सर्वांसमोर फार मोठा आहे. बच्चू भाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, दोन दिवसापूर्वी माझ्या भागातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची मी दयनीय अवस्था लक्षवेधी म्हणून विधान भवनामध्ये अधिवेशनामध्ये मांडली. दुर्दैव महाराष्ट्राचा असा आहे, मी जी लक्षवेधी मांडली बच्चू भाऊ, मी द्राक्षाच्या संदर्भातली लक्षवेधी मांडली, कृषी मंत्री उठले, त्यांनी मला सांगितलं उत्तर देताना की मी सुद्धा द्राक्ष उत्पादक भागातून येतो. त्यांनी मला प्रक्रिया सांगायला चालू केली. बच्चू भाऊ हे लोकप्रतिनिधी म्हणून द्राक्ष उत्पादक भागातून निवडून येतात आणि द्राक्ष कसे उगवतात हे सुद्धा कृषी मंत्र्यांना माहित नव्हतं. मी त्यांना म्हणलं, शासन मला चुकीचं उत्तर देतंय, आपल्याला द्राक्षाची उगवण्याची प्रक्रिया माहित नाही, मला तुम्ही दिलेलं उत्तर मान्य नाही, म्हणून मी लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं, ज्यांना शेती समजत नाही अशी माणसं आज या राज्याच्या शेती मंत्री म्हणून बसलेली आहेत. आमची प्रामाणिक भावना आहे, माझी शासनाला विनंती असणार आहे, आज इथे येऊन जनसमुदाय बघण्याची त्यांनी आवश्यकता आहे. इथल्या शेतकऱ्यांची भावना समजून घेणारा शेती मंत्री या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे आणि ज्याला शेतीतलं कळतं असा शेती मंत्री मिळाला पाहिजे, अशी जर भावना आम्ही व्यक्त केली तर काय चुकीचं आहे? हे शेती मंत्री द्राक्षाचं नुकसान झालेलं बघायला जातात आणि तिथं शेतकऱ्यांना काय म्हणतात की इथं ढेकळांचा पंचनामा करायचा काय? आज तुमच्या कल्पक बुद्धीकडे बघून आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो, ढेकूळ मातीचा आहे का ढेकूळ तुमच्या बुद्धीचा आहे? हा सुद्धा प्रश्न तुमच्या कल्पक बुद्धीकडे बघून आमच्याकडे आम्हाला पडतोय. आज बच्चू भाऊंसारखं नेतृत्व या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या साठी उभारलेलं आहे. आपण सर्वांनी या पुढच्या काळामध्ये काळजी घ्यायची आहे की आपला